पावलात.
अरे वा ताई, किती छान गाता तुम्ही.
हाव नाही हो दीदी, फक्त गुणगुणत होते.
तुम्ही व्हिडिओ बनवून रील्स वरती का नाही टाकत?
व्हिडिओ आणि माझा नाही हो दीदी. अहो आम्हाला कुठे कोणी बघणार आहे? आणि आमच्यासारखी लोक कुठे तुमच्यासारखी ती काय म्हणतात ते इन्फ्लुएन्सर का काय ते बनू शकतात? हा.
अरे असं कोण बोललं तुम्हाला?
हवं, त्या दिवशी साहेबांनी ना टीव्हीवर बातम्या लावल्या होत्या, तेव्हा मी ऐकलं. त्यात ना एक मोठा माणूस होता, तो सांगत होता की हे काय ते इन्फ्लुएन्सर का काय ती लोक असतात ना, ती मोठ्या वर्गातली लोक असतात, ते काय म्हणतात ना, हा अप्पर क्लास मधली लोक असतात, त्यांना सगळ्या संध्या मिळतात. आम्ही काय छोटी माणसं आहे ना दीदी, आमच्याकडे कुठे काय ते ब्रँड बिन आयफोन बिफोन.
हो ताई, माणूस जरी आईच्या गर्भातून गरीब जन्माला आला ना तरी श्रीमंत मरायचं की गरीब मरायचं हा डिसिजन त्याच्या कर्मांवर आणि त्याच्या नशिबावर लिहिलेला असतो.
अव ताई, पण हे सगळं जोपासण्याच्या नादात आपल्या जबाबदाऱ्यांची खिल्ली उडते, त्याचं काय?
इथेच तर चुकतेस. एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, त्या पार पाडण्याच्या नादात आपल्यात सुद्धा एक कला जिवंत आहे हे जोपासण्याचं कर्तव्यच आपण विसरलो नाही का? इन्फ्लुएन्सरच काय, जर तू ठरवलंस ना तर तू मिस युनिव्हर्स येऊ शकतेस. हा. थोडक्यात काय तर माणूस कुठल्याही क्षेत्रात पुढे जाऊ शकतो अगं, पण जर मेहनत करायची तयारी असेल ना तरच.
अहो झालं की मग तुम्ही करणार का माझ्यासोबत कोलॅब?
पण मी बाथरूम सिंगर आहे त्याचं काय?
काय हो ताई, काहीतरी तुमचं.